हॅलो,
नमस्कार मित्रांनो, सोजनकर तर यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं एकदा खूप खूप स्वागत आहे.
या ठिकाणी तिसऱ्या वर्षामध्ये पदार्पण करणार केदार वरदान रामपूरच्या वतीने ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते.
तर मंडळी, आपल्याला आजचं जे मैदान पाहायला भेटतंय तर रामपूर मैदानामध्ये आलेलं आहे.
मित्रांनो, सांगायला अत्यंत आनंद होतो, कोकणच्या या लाल मातीच्या खेळामध्ये अनेक मातब्बर शेतकरी बांधव आपल्या गावठी आणि घाटी गटामधून यशस्वी जोड्या पळण्यासाठी घेऊन येत असतात.
आणि जे पाचच्या साईडला आहे तर मंडळी ते मैदान आहे आणि या साईडला कॉमेंट्री बॉक्स आहे. आणि या साईडला मित्रांनो सज्ज झालेले सर्व बैलगाडा आहेत. तर बैलगाडा मालक आणि बैलप्रेमी तर आपल्याला पाहायचे आहेत, तर पाहण्यासाठी आलेले आहे. तर मंडळी पाहू पुढे.
आणि आज
तर मंडळी आपण आलोय रामपूर मैदानामध्ये आणि आजच्या मैदानामध्ये सज्ज झालेल्या जोड्या आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर दादा कुठून आलाय तुम्ही?
नांदगाव.
तर मंडळी हे नांदगावमधून आलेले आहेत. तर सावर्डा नांदगाव तिथे जवळच आहेत ना तुम्ही?
हो,
तर जवळ आहेत. तुमचं नाव आणि ग्रुपचं नाव काय?
अमोल कदम माझं. सर्जा पुष्पा ग्रुप.
तर मंडळी सर्जा पुष्पा ग्रुप ह्यांचं नाव आहे. आणि नांदगावमध्ये मित्रांनो बैलगाडा प्रेमी खूप आहेत आणि आज आपल्याला सज्ज झालेत रामपूर मैदानामध्ये. आणि बैलांचं नाव काय? या साईडला याचं नाव काय?
हा पुष्पा,
हा पुष्पा आहे मित्रांनो.
तो सर्जा.
तर मंडळी त्या साईडला सर्जा आहे. तर आपल्या ग्रुपचं नाव तर छानच आहे, पुष्पा सर्जा ग्रुप. तर दादा आता आपले ग्रुपमधून कोण कोण आलेत?
आमच्या ग्रुपमधून आता अभिषेक भिंगारडे आहेत, स्वतः ग- जोडी मालक, म्हणजे त्या नंदकुमार भिंगारडेची जोडी आहे.
चला, ज्यांच्या चिठ्ठ्या उडवून झाले त्यांची बैल अजून शेतात का येत नाहीत? हो शेतकरी,
हो.
यांचे चिरंजीव ते अभिषेक भिंगारडे आहेत.
घोंगडीवाले शेतकरी कोण? खऱ्या अर्थानं दाखवत असतो.
तर मंडळी आलोय आपण रामपूर मैदानामध्ये आणि रामपूर मैदानामध्ये आपल्याला ही बैलजोडी पाहायला भेटते.
आणि अशा या थरारामध्ये प्रत्येक गावोगावी हा थरार संपन्न होत असतो आणि या थरारामधला एक महत्वपूर्ण असा थरार आज रामपूरच्या मैदानावर संपन्न होतोय.
तर एकदम तुफानी बैलजोडी आहे आणि हे मालक आहे. नाव काय तुमचं? तर संदीप आहे. आणि तुमचं? रमेश बाब.
सर्वांचंच या ठिकाणी मनपूर्वक स्वागत केलं जात आहे. धन्यवाद.
कैवल्य राजेंद्र भोमे.
कुठून आलात तुम्ही? कुठं? तर मंडळी हे भोमवरतून आलेले आहेत आणि खूप लांब खूप लांबून आलेले आहेत. तर रामपूर मैदान बोललं तर मित्रांनो खूप प्रसिद्ध असतं आणि झेंड्याचं मैदान असं बोललं जातं. तर कोकणातील ही पारंपरिक नांगरणी स्पर्धा ही मित्रांनो तिसरी आहे. यंदा दोन हजार चोवीसमधली मित्रांनो तिसरी आहे. तर मंडळी पहिली झालेली ती पालीमध्ये झालेली आणि काल जी झाली ती खेरशेतमध्ये आणि आजची जी रामपूरमध्ये जे सज्ज झालेले बैल आहेत आणि ग बैल मालक आहेत तर त्यांची आज आपण मुलाखत.
खेळ एक साहसाचा आहे, हा खेळ तांबड्या मातीचा आहे.
तर मंडळी आलोय रामपूर मैदानामध्ये आणि रामपूर मैदानामध्ये सज्ज झालेले बैल आपल्याला पाहायला भेटणार आहेत.
म्हणून मी आपल्याला विनंती करतो, आपण ताबडतोब आपल्या जोडीची नोंदणी या ठिकाणी करून घ्या.
तर आपल्या इकडे बैल मालक आपल्याला पाहायला भेटत आहेत आणि या साईडला मित्रांनो बैल मालक आहेत.
अनेक मातब्बर जाकी गावागावातील दिसणारी ही वेगवेगळी माणसं, ज्या माणसामधून आपण पाहतो बैलांवरचं अवीट असं प्रेम या ठिकाणी दिसून येत आहे.
तर दादा नाव काय आपल्या बैलांचं? तर मंडळी या बैलाचं नाव आहे पिंट्या आणि तुमचं नाव काय? तर मंडळी, याचं नाव साहिल आहे आणि तुझं रोहित आहे.
मित्रांनो, हा थरार संपन्न होत असताना बऱ्याचशा युट्यूब माध्यमातून लाईव्ह स्पर्धा करणाऱ्या सर्वांना एक असं औचित्य वाटतं.
कोणता बैलाची पायरा आहे आजचा? तर मग त्याचं नाव काय? तर मंडळी याचं तर मंडळी हा पिंटे आहे आणि त्या साईडला सुंदर आहे आणि तिकडे येतो.
अचानक ही जो रसिक प्रेक्षक या ठिकाणी जमा होतो, हा येतो कुठून हा अजूनपर्यंत त्याला शोध लावता आलेला नाहीये. बरेचसे युट्यूबवाले या ठिकाणी सर्च मारत असतात, कारण या कोकणातल्या लाल मातीच्या खेळावरती प्रेम करणारे रसिक प्रेक्षक भरपूर आहेत.
तर मंडळी, आजचा पायरा एकदम भारीच आहे. तर कुठून आलाय? तर मंडळी, हे रामपूरमधलेच आहेत आणि पिंटे आणि सुंदरची जोडी आज पळणार. तर आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून
कोकणात अनेक नांगरणी स्पर्धेवर प्रेम करणारे बरेचसे रसिक जे पुण्या मुंबईच्या शहरासारख्या ठिकाणी सध्या वास्तव्याला असतात, सध्या नोकरी धंद्याच्या निमित्तानं असतात, पण खऱ्या अर्थानं कोकणामध्ये अशा प्रकारचा खेळ सुरू झाला की कोकणची ओढ त्यांना हळूहळू लागू लागते.
तर मंडळी रामपूरमध्ये आलेलं आहे आणि रामपूरमध्ये जे सज्ज झालेले बैल मैदानावरती आपल्याला पाहायला भेटतात. तर तो दादा या बैलगाडी मालकांचा. तर दादा, नाव काय तुझं? तर मंडळी, याचं नाव संदेश आहे. आपला कुठला कोणता ग्रुप आहे? कलवंडे ग्रुप आहे. आणि कुठून आलाय?
याचप्रमाणे या ठिकाणी मला वाटतं सागर पानसरे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आजच्या या संपूर्ण खेळाचं दर्शन घेण्यासाठी अर्थात या थरारासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
तर मंडळी, ते कुल कलवंडेवरून आलेला आहे. आणि बैलांचं नाव काय आपल्या? तर मंडळी, या साईडला आहे तो काना आहे आणि या साईडला आहे तो दबंग आहे.
त्यांचंही मनपूर्वक स्वागत केलं जातं.
तर मंडळी पाहू शकता, दबंग एकदम मथुर सारखा दिसतोय, फक्त कलर थोडा व्हाईट आहे, नाही तर बरोबर मथुरच सेम शोभला असता.
कारण मित्रांनो, पुण्याकडे जा किंवा मुंबईकडे जा, कोणत्याही शहराकडे कसं आपली नाळ खऱ्या अर्थानं गावाकडे जोडली जाते आणि याचंच एक उत्तम उदाहरण असेल तर आदरणीय सागरजी पानसरे आणि त्यांचे संपूर्ण एकशे सत्तर जोड्या फिरत असताना मग वैभव पवार असतील, सुनील चिकण असतील, यांना वाटलं होतं की बक्षीस वितरण समारंभ रात्री आठ वाजता होता का काय?
तर मंडळी, आपल्या इथे रामपूर मैदानामध्ये जे आज सज्ज झालेले बैल आहेत तर आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर पुढे पाहू. मैदानामध्ये आलेलं आहे आणि बैलांची नोंदणी पण केलेली आहे. तर दादा, कुठून आलाय तुम्ही? तर मंडळी, एक कलवंडेवरतून आलेले आहेत. आणि आजचं रामपूरचं मैदान कसं आहे?
चांगलं आहे, झेंड्याचं मैदान आहे, छान मैदान आहे.
पण मित्रांनो, मी आपल्याला सांगू इच्छितो, प्रत्येक गावोगावी हा नांगरणी महोत्सव संपन्न होत असताना आपल्यासारख्या सुंदर शेतकरी बांधवांनी जर सकाळी उठून आपण लवकर आपलं आवार गाडी बिडी आवरून घेत असू, जर आपल्या शेतामध्ये जरी वेळेत जात असू, तर लोकांच्या अशा सुंदर अशा पवित्र आयोजनामध्ये आपण वेळेत जाणं
तर मंडळी, आजचं जे मैदान आहे तर झेंड्याचं आहे आणि जे पहिलं मैदान रत्नागिरीमध्ये झालं तर मंडळी ते रेलिंगचं होतं. कालचं जे मैदान झालं ते पण मंडळी रेलिंगचं होतं. आणि आजचं जे पाहायला भेटणारं मैदान तर मित्रांनो झेंड्याचं मैदान आहे. आणि सर्व मैदानामध्ये टॉप टॉपचेच जोड्या आलेले आहेत आणि ते आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आपल्या बैलांचं नाव काय होतं?
त्याचं नाव सुंदर, त्याचं नाव सोन्या.
गरजेचं आहे. म्हणून आपणाला विनंती आहे मित्रांनो, आजची ही स्पर्धा या कोकणाची शान आहे, या कोकणाचा मान आहे आणि खऱ्या अर्थानं
तर मंडळी, या साईडला आहे तो सुंदर आहे आणि त्या साईडला आहे तो सर्जा ना, सोन्या.
सोन्या.
तर मंडळी, त्या साईडला तो सोन्या आहे आणि या साईडला सुंदर आहे.
लाल मातीचा हा थरार संपूर्ण जगामध्ये झालेला आहे.
तर बैल बघा मित्रांनो किती देखणे आहेत, तर भारीच आहेत.
म्हणून आपल्याला विनंती करतो, आपण आपल्या जोडीची नोंदणी ताबडतोब करून घेऊया.
तर कारण मित्रांनो कोकणातले शेतकरी बोललं तर मित्रांनो जीवापाडा जीवापलीकडचं प्रेम असतं बैलांवरती. आणि मातीतला खेळ बोलला तर मित्रांनो छकडा असू दे किंवा नागरणी स्पर्धा असू दे, तिथे आपल्या जोड्या सज्ज होणारच मैदानामध्ये.
गाडीतला नांगर आहे सोडून.
तर पाहू पुढे. चला, thank you. तर मंडळी, आज आलोय आपण रामपूर मैदानामध्ये आणि आपण कालच्या जे खेरशेतच्या मैदानामध्ये हेडफोन म्हणजे पलताने आपण पाहिलेला, तर आज हा हेडफोन आहे आणि हेडफोनच्या जोडीला आपल्याला पैरा या बैलाचा आहे.
भव्य दिव्य जिल्हास्तरीय नांगरणी स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी जे जे शेतकरी बांधव आपापल्या वासरांच्या जोड्या घेऊन या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्या सर्व शेतकरी बांधवांचे आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
तर मंडळी, ह्या बैलाचे मालक नाही आहेत, पण आपल्याला हेडफोन मित्रांनो बघा सेम हेडफोन सारखाच आहे आणि हा कोकणातला एक हेडफोन आहे.
मंडळी, आतापर्यंत या ठिकाणी
तर मित्रांनो चायना असू दे किंवा महाराष्ट्रीयन असू दे, पण आमच्या कोकणातील लाल मातीतला हेडफोन पाहू शकता.
जवळजवळ पन्नास ते साठ जोड्यांची नोंद झालेली आहे. थोड्याच वेळात गावठी बैलांच्या चिठ्ठ्या या ठिकाणी.
तर जे मैदान असणार आहे मित्रांनो झेंड्याचं, आणि जे काल जे खेरशेतमध्ये मैदान झालं रेलिंगचं, खूप क्राऊड खूप होता आणि त्या मैदानामध्ये सज्ज झालेल्या जोड्या काल आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला भेटलेल्या आहेत. आणि आज आलोय रामपूरमध्ये आणि रामपूरमध्ये आपल्याला हे दोन दादा पाहायला भेटतात. दादा, नाव काय तुझं आणि तुझं आणि आपल्या ग्रुपचं नाव काय?
सर्जा शिवम ग्रुप चितगरी.
तर घरचा घरचा साज आहे. तर मंडळी सर्जा ग्रुप यांचं नाव आहे, ग्रुपचं नाव. तर आपल्या इथे जे सज्ज झालेले आजच्या मैदानामध्ये ग्रुप म्हणजे बैल सज्ज कोणते झाले ते आपल्याला पाहायला भेटणार आहेत. आणि सर्जा ग्रुपमध्ये मित्रांनो खूप म्हणजे असं बोललं ना तर बैलांवरती प्रेम करणं ना हे महत्त्वाचं असतं. आणि जे आपले लाल मातीतील खेळ आपल्याला माहितीच आहे, तो छकडा असू दे किंवा नागरणी स्पर्धा असू दे, त्या मैदानामध्ये सज्ज होणारे बैल म्हणजे कोकणातले शेतकरी बांधव असतात, ते मित्रांनो सज्ज होऊन ते मैदानामध्ये बैल घेऊन येतात. तर मंडळी आपल्याला जे त्या बैलाचं नाव काय तिकडे?
मुंबई पुणे मित्रमंडळ
तिकडे टार्झन आहे आणि त्याच्या पाठी तर मंडळी त्या साईडला टार्झन आहे आणि त्या साईडला शिवम आहे आणि या साईडला आहे तो समोर.
शिवनेरी. मुंबई पुणे मित्रमंडळ
तर मंडळी या साईडला सोन्या आहे. तर मंडळी ह्या बैलाच्या नावाने ह्यांचा ग्रुप आहे सोन्या ग्रुप, तर आपल्याला पाहायला भेटतं. आणि इकडे आहे तो
पोपट पोपट.
केलेली आहे.
तर मंडळी हा पाहू शकता पोपट आणि तिकडे वरती तर मंडळी त्या साईडला नाचा, तर नाचा पोपट आणि इकडे सोन्या, तिकडे मित्रांनो टार्झन, हे असे बैल मित्रांनो आज मैदानामध्ये सज्ज झालेले आहेत.
त्याचं नाच नाव.
तर पुढे आपल्याला पाहायला भेटणार. तर मंडळी आलोय रामपूर मैदानामध्ये आणि रामपूर मैदानामध्ये जे सज्ज झालेले बैल आहेत तर मंडळी पाहू शकता गावठी जोड्या खूप आल्या आहेत. तर मंडळी आपल्या इकडे कोकणामध्ये गावठी जोड्या आणि गावठी बैलांचे जे स्पीड आहेत ना मित्रांनो खूप भयानक आहेत आणि ते पाहण्यासारखे आहेत. तर मंडळी तेच पाहण्यासाठी आपण आलोय रामपूर मैदानामध्ये आणि ते बैल आपल्याला कोणते कोणते सज्ज झालेत मैदानामध्ये ते पाहायचे. तर मंडळी पाहू पुढे. तर मंडळी पाहू शकता रामपूर मैदानामध्ये जे सज्ज झालेले गावठी बैल आणि घाटी बैल यांच्यामध्ये आपल्याला आता गावठी बैल पाहायला भेटत आहेत. तर हे बैलगाडा मालक आहे. दादा, नाव काय तुझं? तर मित्रांनो याचं नाव आर्यन आहे. तुझं? तर हे काय नाव बोललं? तो याचं नाव आरुष आहे आणि तुझं? तर ऋषभ. तर ह्यांनी मित्रांनो कुठून आलाय तुम्ही? तर मंडळी हे देवरुखवरतून आलेले आहेत. तर चाळीस पंचेचाळीस किलोमीटर तर नक्कीच आहे इथून जर बघायला गेलं तर. आणि हे आपल्याला पाहायला भेटतं मित्रांनो कोकणातील नांगरणी स्पर्धा बोललं तर मित्रांनो कोकणामध्ये ज्या कानाकोपरा कानाकोपऱ्यातून जे बैलगाडी मालक असतात ते मित्रांनो मैदानामध्ये सज्ज होत असतात. आणि ग्रुपचं नाव काय तुमच्या?
स्वतः चिठ्ठी उचलायला या ठिकाणी या, जेणेकरून आयोजकांच्या वतीने आपला यथोचित असा सन्मान केला जाणार आहे.
तर मंडळी सोन्या राजा ग्रुप आहे आणि बैलांचं नाव काय? तर मंडळी सोन्या आहे आणि याचा तर मंडळी पाहू शकता या साईडला सोन्या आहे आणि या साईडला राजा.
गावठी जोडीच्या चालक मालकांना विनंती करतो, आपण स्टेजच्या समोर येऊन
तर मंडळी आपण जेव्हा एवढे इथे बैल पाहिलेलं या मैदानामध्ये, तर मित्रांनो सर्व बैल उभे आहेत आणि हे दोन बैल आपल्याला पाहायला भेटतात.
लगेचच आपण गावठी
तर मित्रांनो आराम करतायत, कारण त्यांना माहितीच आहे आपल्याला मैदानामध्ये पळायचं असतं.
यांचं देखील आयोजकांच्या वतीने आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. गावठी जोडीचे चालक मालक चला स्टेजच्या समोर चला.
तर मंडळी पाहू शकता कोकणामध्ये जेव्हा नागरणी स्पर्धा असली ना, तर मित्रांनो ह्या मामांना माहितीच असेल की आपल्या इथे आपल्या पण घरी बैल होते.
गावठी जोडीवाले
पण मंडळी जे मैदानामध्ये बैल पळवताना जेव्हा आनंद असतो ना, तर ह्या मामांनाच माहिती असणार. कारण मित्रांनो जेव्हा आपण शेतकरी बांधव असतो तेव्हा मित्रांनो आपण शेतामध्ये बैल पळवत असतो आणि आज आपल्याला ह्या मामांकडून माहिती घ्यायची आहे. आपल्याला हे मामा कोकणातील शेतकरी आहेत आणि ते आपल्याला काही माहिती देणार आहेत.
शेतकरी संघटना संगमेश्वर शिरोळच्या वतीनं भव्य दिव्य असं नांगरणी स्पर्धेचं मैदान लावण्यात आलेलं
तर मामा सांगा तुमचं नाव काय पहिलं?
प्रदीप रामचंद्र बामणे.
आहे.
तर तुम्हाला कसं वाटतंय आजकाल म्हणजे नागरणी स्पर्धा चालू आहे आणि शेतीबद्दल तुम्ही काय माहिती सांगू शकता?
त्याचा देखील सगळ्या शेतकरी बांधवांनी लाभ घ्यायचा आहे. गुरुवारी पंचवीस जुलैला कुशिवडे गावामध्ये बळीराजा शेतकरी संघटनेचं भव्य दिव्य मैदान संपन्न होणार आहे.
शेतीमध्ये लोक शेती अजून करतात, काय लोकांनी शेती सोडले.
याचा देखील सगळ्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यायचा आहे.
शेती सोडायला कारण म्हणजे रानातले डुकरं ठेवत नाही, त्याच्यामुळे लोकांनी शेती सोडत चालली.
तरी पण आता आपल्या कोकणामध्ये नागरणी स्पर्धा बोललं तर आपल्याला किती जोतं पाहायला भेटतात तरी प्रत्येक मैदानामध्ये?
आम्ही तर प्रत्येक मैदानामध्ये असतो, छक छकडे पण, छकड्याच्या पण आणि नांगरणीच्या पण.
ओके, तर मैदानामध्ये आपल्याला ओके, तर मैदानामध्ये तरी तुम्ही किती जास्तीत जास्त किती जोड्या ऐकलेले आहेत?
अं, जवळ जवळजवळ एकशे पंच्याऐंशी पर्यंत आम्ही गेले ऐकले.
ओके, तर कोकणातले कशी वाटते नागरणी स्पर्धा तुम्हाला?
आम्ही कुठे पण जातो, आम्ही इथले कोकणीच.
Hello, thank you D J.
okay, तर मंडळी तुम्ही पाहू शकता हे मामाने खूप छान माहिती दिलेली आहे कोकणातली आणि शेतकरी.
आपण या ठिकाणी चिठ्ठ्या उडवण्याचा कार्यक्रम चालू करतोय.
मंडळी रामपुर मैदानामध्ये सज्ज झालेले गावठी जोडे आपल्याला पाहायला भेटतात आणि हे बैलगाडा मालक आहे. नाव काय तुझं
माझं नाव प्रतीक राणे.
आणि आपल्या बैलांचं?
त्यांचं नाव? तर मंडळी, तुम्ही काही दिवसापूर्वी छब्याची खूप चर्चा पाहिलेली आहे. छकड्या मैदानामध्ये पण छब्या पळतो ना? तर मंडळी, छकड्या मैदानामध्ये पण आपण या छब्याला पाहिलेलं आहे पलताने. आणि त्या साईडला मग कोणता आहे बा? तर मंडळी, त्या साईडला शंभू आहे. तर आपल्या ग्रुपचं नाव काय? तर मंडळी, छब्या शंभू ग्रुप ढोकरवली. तर कुठून आले? ढोकरवलीमधून. तर मंडळी, सावर्डा ढोकरवली या या पट्ट्यातून हे दादा आलेले आहेत. तर आपल्याला पाहायला भेटतंय. तर पाहू पुढे. तर मंडळी, आलोय आपण रामपूर मैदानामध्ये आणि रामपूर मैदानामध्ये जे सज्ज झालेली घाटी बैल आहेत ते पण आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर दादा, कुठून आलाय तुम्ही?
रामपूर.
तर मंडळी, हे रामपूरमधलेच आहेत. आणि दादा, तुमचं नाव काय?
राजू अर्पे.
तुमचं घरचा साज आहे.
आशिष सकपाळ. हो, किरण किरण कदम यांचा. आणि हिरा.
तर मग ह्याचं नाव काय आणि त्याचं कोणाचं आहे ते?
हिरा हिरा सोना. किरण कदम.
तर मंडळी, किरण कदम आहे यांचा हिरा ना, तर सोन्या, तर आपल्याला पाहायला भेटतोय.
आणि हे जोमडीतले जयेत पंडित साहेब त्यांचा हिरा.
आणि तर मंडळी, ह्याला हिरा पाहू शकता मित्रांनो, छकड्या मैदानामध्ये पण पळायला होता ना. तर मंडळी, रामपूर मैदानामध्ये सज्ज झालेलं आपल्याला गावठी जोडे पण पाहायला भेटत आहेत. तर दादा, नाव काय याचं?
चित्तर चित्तर.
तर मंडळी, पाहू शकता चित्तर एकदम चित्तासारखा दिसतोय आणि एकदम खतरनाक आहे. मंगापासून खूप मस्ती करतोय. तर पाहू शकता चित्तर. कोणता ग्रुप आहे चित्तरचा?
रामपूर केदार.
तर मंडळी, केदार रामपूरचाच बैल आहे आणि आपल्याला पाहायला भेटतोय.
मालघरचा बैल आहे.
मालघरवरतून आणलेला आहे आणि रामपूरच्या मैदानात आज सज्ज झालेला आहे. तर पाहू शकता आणि तो ह्यांचा ग्रुप आहे. मंडळी, रामपूर मैदानामध्ये सज्ज झालेले घाटी बैल पण आपल्याला पाहायला भेटत आहेत आणि खूप देखणी रूपाची बैल आहेत. आणि त्या साईडला पण मित्रांनो पाहू शकता बैल एकदम भारीच आहे आणि बघायला बघा मित्रांनो एकदम एक नंबर दिसतोय. आणि ह्या साईडला पण आपल्याला बैल पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, हे असे कोकणातले बैल आपल्याला पाहायला भेटतात आणि आज सज्ज झालेत रामपूर मैदान. ती जोड आपल्याला खूप पाहायला भेटत आहेत. तर दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव आयुष सुरेश मांडवकर.
कुठून आलंय?
आम्ही आले कडवई.
तर मंडळी, हे कडवई संगमेश्वर कडवईमधून आलेले आहेत आणि आपल्याला कालच्या मैदानामध्ये पण पाहायला भेटलेली ही जोडी. तर आपल्या बैलांचं नाव काय?
त्याचे सोन्या आणि याचं निशान.
तर मंडळी, त्या साईडला सोने आहे आणि या साईडला निशांत आहे आणि तिकडे
याचं बाब्या आणि तो भारत.
तर मंडळी या साईडला बब्या आहे आणि त्या साईडला भारत. तर मंडळी पाहायला भेटतोय. तर भारत आपल्याला छकड्याच्या मैदानामध्ये पण पलताना दिसतो ना तो आणि हा. तर मंडळी पाहू शकता छकड्याच्या मैदानातले आज आपल्याला लावणी स्पर्धेत पाहायला भेटणार आहेत. तर हा यांचा ग्रुप आहे. ह्या साईडला गणेश आहे. हाय. तर गणेश आहे, तुझं नाव काय आणि तुझं
श्रेयस राज.
मामा तुमचं?
अनंत समोर.
भुवड सामनमाळा.
तर पाहू शकता आजच्या मैदानामध्ये सज्ज झालेले आहेत. तर पाहू पुढे. मंडळी पाहू शकता रामपूर बाई तर मंडळी पाहू शकता रामपूर मैदानामध्ये सज्ज झालेले गावठी बैल आपल्याला पाहायला भेटतात. खूप देखण्या रुपयाचे आहेत. तर मंडळी पाहू शकता त्या साईडला जो दिसतोय तर मित्रांनो सेम बकासूर सारखाच आहे आणि तो बकासूरच आहे.
बकासूरच आहे तो.
मागे
काशीनाथ टसाळे मालगड,
छकड्याला पळतोय.
छकड्याच्या मैदानामध्ये पळत होता ना.
आठ मैदान गटपास आहे.
तर मंडळी पाहू शकता त्या साईडला त्या साईडला
सलग आठ मैदान गटपास झालेला
काशीनाथ टसाळे मालगड.
आहे तो बकासूर आहे आणि त्या बकासूरची आपल्याला काही आज माहिती पाहायला भेटणार आहे. तर पाहू. तर तुमचं नाव काय, कुठून आलाय?
आहे. अजित वाघे. आम्ही निरवाळवरून आलोय.
तर मंडळी पाहू शकता हे निर्वालवरतून आलेले आहेत आणि चार जोड्या एवढ्या लांबून इथे या मैदानामध्ये आणली नाहीत. तर आपल्या या बैलाचं नाव काय?
हा आमचा विराट आहे.
सत्यवान साळवी रामपूर कुंभारवाडी तयार राहा.
हा मित्रांनो विराट आहे आणि त्या साईडला तर जॉन्टे
हा जॉन्टे आहे.
नऊ नंबरला काशीनाथ
आहे पलीकडचा
बकासूर आहे.
टसाळे,
पलीकडचा ब्लॅकवाला.
तिकडचं तुफान आहे.
तर मंडळी त्या साईडला आहे तो तुफान आहे.
नवीन खरेदी यंदाची.
तर तुफानचं नाव मित्रांनो तुफान आहे, पळणार पण आजच्या मैदानामध्ये तुफानसारखा. आणि या साईडला मित्रांनो बकासूर आहे. बकासूरची काय माहिती सांगू शकता?
बकासूर यंदा दोन हजार चोवीस मध्ये सलग आठ मैदानी गटपास आहे छकड्यासाठी.
ओके
नंतर एकोणीस नंबर, दोघांमध्ये पण नऊ आहे.
सेमीसाठी थोडक्यासाठी आपण मार खात होतो.
ओके.
एक बैल कमी पडत होता, कधी जाकी कमी पडत होता, पण सलग आठ मैदानी गटपास झालेला बैल आहे.
एकोणीसला सत्यवान साळवी कुंभारवाडी,
तर मंडळी पाहू शकता जे आठ मैदानामध्ये जेव्हा सज्ज झालेला बकासूर प्रत्येक मैदानामध्ये पाहायला भेटत होता कोकणामध्ये आणि तो आठ आठ स्पर्धेमध्ये मित्रांनो गटपास झालेला आहे आणि ते पाहायला भेटते.
बाजी वाघंबे ढोकरवली सतीश जोशी.
तर मंडळी पाहू पुढे.